इतिहास सांगणारं हे सादरीकरण.
कुठला रस्ता, कुठली वळण, कसला हा अंधार. कसल्या भिंती, कसला घरट, कसला हा संसार. कापरा भारा व्यवहार, सारखा घाली थैमान.
जोरदार टाळ्या वाजवा.
श्रीमंत, श्रीमंत, मी या बलाढ्य सेनेचा सेनापती योद्धा सिद्धनाग आपल्याशी वार्तालाप करतो. श्रीमंत, अहो आम्हाला इंग्रजांकडून लढण्याची अजिबात इच्छा नाही. आम्ही तुमच्या बाजूने युद्ध करावयास तयार आहोत. अहो श्रीमंत, एका हिंदू भावाने हिंदू भावाच्या विरोधात हातात तलवार घ्यावी हे आम्हाला कधी शोभत नाही श्रीमंत. आणि म्हणून आम्ही व माझे सर्व साथीदार तुमच्या बाजूस लढावयास तयार आहोत. पण श्रीमंत, श्रीमंत, आम्हा अस्पृश्य जातीला तुमच्या राज्यात व तुमच्या लष्करात काय स्थान राहील श्रीमंत? आपण बोलावे. आम्ही पेशवे तुम्हा अस्पृश्यांना देवाने आमची सेवा करण्यासाठी तुम्हाला बनवलेले आहे आणि आमची सेवा करणे तुमचा धर्म आहे व आमची गुलामी करणे हे तुमचे कर्म आहे. तुम्ही आमच्या बाजूने लढा अगर नका लढू, परंतु परंतु तुम्हा अस्पृश्यांना अरे सुईच्या टोका एवढी सुद्धा तुम्हाला जागा मिळणार नाही. तुमची आमच्या व आमच्या सोबत तुमची किंमत करू नका रे, तुमची किंमत करू नका, समजलं? तुम्हा अस्पृश्य महारांना आमची चाकरी करावीच लागणार आहे. चला चालते व्हा इथून.
चला, चालते व्हा.
कोरेगाव दिन जय हो भीमा कोरेगाव दिन.
माझ्या भीमान, भीमरावान, माझ्या बापान, बाबासाहेबान, माझ्या भीमान, भीमरावान, माझ्या बापान, बाबासाहेबान, मनुच्या गळ्यावर घातलाय घाव. मनुच्या गळ्यावर घातलाय घाव. त्यांना विसर पडला ज्यांनी आठवा भीमा कोरेगाव. ज्यांना विसर पडला ज्यांनी आठवा भीमा कोरेगाव.
जोरदार तालियां होने की
काळजावर कोरलं नाव आमच्या भीमा कोरेगाव.
जोरदार टाळ्या होऊ द्या एकदा.
काळजावर कोरलं नाव आमच्या भीमा कोरेगाव.
टाळ्याचे स्वागत करा प्लीज.
पाचशे लोकांनी अठ्ठावीस हजार जणांना मारलंय. आता तर आम्ही चौदा कोटी आहे. घरात घुसून घुसून मारतो.
काळजावर कोरलं नाव आमच्या भीमा कोरेगाव. काळजावर कोरलं नाव आमच्या भीमा कोरेगाव. तलवारीचा घाव आहे भीमा कोरेगाव.
इतिहास घडला लढली स्वाभिमानी ही जात, स्फूर्ती देई हा आमच्या रक्तात नाट. धडकले संगरात लढण्याचे शिदनाक, अठराशे अठरा साली दिला पेशव्या धाक. मानवंदनेला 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 योद्धांच्या येत माझे भीमराव. भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव केले भीमा कोरेगाव.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भीमा कोरेगाव विजय स्तंभाचा.
पाचशे विरुद्ध अठ्ठावीस हजार पेशव्यांचा हा आपला इतिहास, भीमा कोरेगावचा इतिहास न विसरणारा आणि महारांचं शौर्य वर्षानुवर्ष गाजणारा आणि परतही आपल्या महारांसारखं कोणी शौर्य गाजवू न शकणारा असा हा इतिहास. आणि यातून आपल्या मुलांना प्रबोधन मिळते आहे आपल्या इतिहासाचं. यापेक्षा आणखी दुसरं आपल्याला मुलांची दुसरं शिकवण काय?